बारामतीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीचा तिसरा अंक आता पाहायला मिळणार आहे. पहिला अंक लोकसभेच्या वेळी, दुसरा विधान परिषदेच्या वेळी आणि बघायला मिळालेला होता आणि आता बारामती नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी भाजप अशी लढत पाहायला मिळणार आहे. एकूण नगरसेवकांच्या 41 जागांसाठी तर नगराध्यक्षाची एक जागा अशा एकूण 42 जागांवर मतदान होणार आहे आणि प्रत्येकानं निवडणूक जिंकण्याचा चंग बांधला आहे.
या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या विचारांच्या नगरसेवक नगरसेविकांना निवडून दिलं पाहिजे.
आत्ताच्या नगरसेवकांना कुठलाही अधिकार नाही, फक्त त्यांना सह्यासाठी तिथं ठेवलंय.
इथल्या घराणेशाहीच्या विरोधात खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे.
पक्ष तीन आणि विधानं तीन. तिघांनाही बारामतीचा विकास करायचा आहे, पण प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे. कुठे युती, कुठे आघाड्या आणि कुठे एकला चलोरेचा नारा घुमत असताना बारामतीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी तिहेरी फाईट रंगणार आहे. राज्यातल्या काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादींमध्ये मनोमिलन झालं असलं तरी पवारांच्या घरच्या मैदानात मात्र ते एकमेकांच्या विरोधात उतरले आहेत. विधानसभेतल्या पवार विरुद्ध पवार सामन्याची पुनरावृत्ती नगर परिषदेतही होते. पण यावेळी अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवार स्वतः निवडणुकीच्या रिंगणात नाहीयेत, पण अजितदादांवर हल्लाबोल करण्याची संधी मात्र ते सोडत नाहीयेत. तर विकासाच्या झंझावाताचं आश्वासन देत अजितदादा मतांची मागणी करतायत.
एकदा तुम्ही स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना, तरुणांना, उच्च शिक्षित लोकांना संधी देऊन बघा आणि हे जे बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत बारामती शहराचे ते 5 वर्षाच्या आत आम्ही सगळे सॉल्व्ह करून देऊ, हे आज मी तुम्हाला शब्द देतो.
दुसरीकडे महायुतीची झूल बाजूला ठेवत बारामतीत दादांची राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये सामना आहे. बारामतीत मोठा भाऊ असलेल्या अजित पवारांनी सामावून घ्यायला हवं होतं अशी तक्रार भाजपच्या स्थानिक नेत्यांची आहे.
म्हणलं तर आज बारामतीमध्ये राष्ट्रवादी मोठी पार्टी आहे. मोठ्या पार्टीनी छोट्या पार्टीनं बोलवायचं असतं. छोट्या पार्टीने मोठ्या पार्टीला असं जाणं, आम्ही खेटायला जाणं बरोबर नाही. त्यांनी खरंच आम्हाला बोलवायला पाहिजे होतं. राष्ट्रवादी मोठी पार्टी, मग त्यांनी Shivsena चे एकनाथ शिंदे साहेबांचा गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या लोकांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्याशी विचारविनिमय करायला पाहिजे होतं. तशा पद्धतीचा कुठलाही प्रयत्न या तालुक्यामध्ये किंवा या शहरामध्ये झालेला नाही.
बारामतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिन सातव, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बळवंत बेलदार, भाजपचे ॲडव्होकेट गोविंद देवकाते आणि बसपाचे काळूराम चौधरी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
नेतृत्वाचा घराण्याचा विचार केला तर इथले सगळे आमदार, खासदार आणि त्यांचे पिढ्यानपिढ्या राजकारण जे 50-60 वर्षाचं बघतोय तर एकाच घरात सगळे पद दिसत आहेत. तशाच पद्धतीनं खालच्या फळीत सुद्धा नगराध्यक्षाचा जर उमेदवारी आपण विचार केला तर तो सुद्धा घराणेशाही जपण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे इथल्या घराणेशाहीच्या विरोधात खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. इथल्या दंडलशाहीच्या, इथल्या हुकुमशाहीच्या विरोधात ही निवडणूक खऱ्या अर्थाने सामोरे जात असताना हे खऱ्या अर्थाने अतिशय अटीतटीची निवडणूक होईल अशी परिस्थिती आहे.
पवार काका पुतण्यात फूट पडल्यानंतरची बारामती नगर परिषदेची ही पहिलीच निवडणूक आहे. दोन्ही पवारांच्या थेट फाईटमध्ये तिसरा भिडू आहे भाजप. त्यामुळे बारामती नगर परिषदेवर कोणत्या पवारांचा झेंडा फडकणार, कोणता पुतण्या कोणत्या काकाला भारी पडणार की भाजप गेम चेंजर ठरणार ते पाहायचंय. जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.